Rohini Khadse पुन्हा एकदा महिला आयोगाच्या अध्यक्ष Rupali Chakankar यांच्यावर आरोप केलाय. रुपाली चाकणकरांचे कार्यकर्ते सामान्य महिलांना धमकी देत आहेत असा आरोप खडसेंनी केलाय. या संदर्भात एक ऑडिओ क्लिप देखील त्यांनी शेअर केली आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर विरोधकांकडून महिला आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे आणि त्यानंतर Rohini Khadse यांनी थेट राजीनाम्याचीही चाकणकरांच्या मागणी केली आहे. बघूयात त्याबद्दल सविस्तर.
Rupali Chakankar, तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली असेल तर महाराष्ट्रातल्या माता भगिनी तुम्हाला जाब विचारणारच.
यांच्या निष्काळजीपणामुळे वैष्णवीचा जीव गेलाय.
दिव्याखाली एवढा अंधार असणाऱ्यांनी आयोगावरती बोलू नये.
महिलांवर अत्याचार होत आहेत, पण तेव्हाही या बाई फक्त पक्षाच्या विरोधात जर काय असेल तर पदर खोचून उभ्या राहतात.
वैष्णवीच्या आत्महत्येनंतर महिला आयोगाच्या कारभारावर विरोधकांकडून आक्षेप घेण्यात आला. महिला आयोगाच्या अध्यक्षांवर होणाऱ्या टीकेनंतर चाकणकरांचे कार्यकर्ते सामान्य महिलांना धमकी देत आहेत असा आरोप Rohini Khadse केलाय. महिला आयोगासंदर्भात पोस्ट केल्यामुळे Rupali Chakankar यांचे कार्यकर्त्यांनी एका महिलेला धमकी दिली आहे असा आरोप करत Rohini Khadse यांनी एक ऑडिओ क्लिप शेअर केली आहे.
रुपाली चाकणकरांचे कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना कशा प्रकारे धमकावत आहेत याची एक उत्तम उदाहरण मी त्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या क्लिपमध्ये एक महिला पदाधिकारी जी रुपाली चाकणकरांच्या याची पदाधिकारी आहे ती एका सामान्य महिलेला धमकावते आहे की तो सोशल मीडियावरती रुपालींच्या विरोधात पोस्ट का टाकली. मला एक सांगा, न्याय विचारणं किंवा जाब विचारणं, ज्या संविधानिक पदावरती Rupali Chakankar बसलेल्या आहेत त्यांना जाब विचारणं गैर आहे का? तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली असेल तर महाराष्ट्रातल्या माता भगिनी तुम्हाला जाब विचारणारच.
एवढंच नव्हे, दोन दिवसांपूर्वी Rohini Khadse Rupali Chakankar यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी केली होती. दरम्यान यानंतर Rupali Chakankar यांनी Rohini Khadse प्रत्युत्तर दिलं होतं. दिव्याखाली अंधार असणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नये असा पलटवार चाकणकरांनी केला होता.
जर महिला आयोगाच्या अध्यक्षांनी वेळेवर वेळेवर त्या तक्रारीची दखल घेतली असती ना तर आज वैष्णवी जिवंत असती. जर त्याच वेळेस त्या लोकांच्या मुसक्या आवळल्या असत्या ना तर एवढी हिंमत त्या लोकांची झाली नसती. पण त्या तक्रारीनंतर त्यांचं स्वतःचं विश्लेषण तुम्ही बघितलं असेल तर की हा पारिवारिक वाद होता, त्याच्यामुळे आम्ही चर्चेतनं मार्ग काढायला सांगितला. एवढं झाल्यानंतर ती महिला येऊन तक्रार करते, चर्चेतनं काय वाद नाही तुम्ही मार्ग काढताय, तुम्ही अटक का नाही केली त्यांना? तुम्हाला तुम्ही मी म्हणते ना, यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा का गुन्हा नोंद करू नये? यांनी यांच्या स्वतःच्या जबाबदारीत नाही मुक्त होऊ शकणार नाहीये. यांची जबाबदारी आहे, यांच्या निष्काळजीपणामुळे वैष्णवीचा जीव गेलाय.
सीमा पांडुरंग नाफडे यांनी सांगितलं की Rohini Khadse आणि त्यांच्या शहर अध्यक्षांकडून पदाधिकारी आहेत, त्यांनी मला फोन करून धमकी दिलेली, जर घराच्या बाहेर निघाले आणि तक्रार दाखल केली तर आम्ही जीव मारू. त्याच्यामुळे मी स्वतः पोलिसांना फोन करून सांगितलंय फैजपूर पोलीस स्टेशनला की त्या महिलेला पोलीस प्रोटेक्शन द्या, त्यांना जीव मारण्याची धमकी संबंधित लोकांकडून येते आणि अशा पद्धतीची ही मानसिकता, विकृत मानसिकता समाजामध्ये. त्याच्यामुळे दिव्याखाली एवढा अंधार असणाऱ्यांनी आयोगावरती बोलू नये. आम्ही आमच्या स्वकर्तृत्वावर इथपर्यंत आलोय, वडिलांच्या नावाने नाही.
Rohini Khadse च नव्हे तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी देखील रुपाली चाकणकर यांच्यावर टीका केली आहे. चाकणकरांना पीडित महिलांसंदर्भात काहीही वाटत नाही, त्या संवेदनशील नाहीत असं टीकास्त्र पेडणेकरांनी डागलंय.
महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष असतात त्या एकतर किती शिकलेल्या असावा, काय असावा तो त्याच्यामध्ये क्रायटेरियामध्ये नक्की असणार, परंतु अशा संस्कारी असाव्या, संवेदनशील असाव्या, हे मात्र रुपाली चाकणकरांच्या अंगी अजिबात दिसत नाही. वाईट वाईट घटना घडतायत, महिलांवर अत्याचार होत आहेत, पण तेव्हाही या बाई फक्त पक्षाच्या विरोधात जर काय असेल तर पदर खोचून उभ्या राहतात.
वैष्णवीच्या आत्महत्येनंतर महिला आयोगाकडून दिरंगाई करण्यात आली. आधीच या प्रकरणाची दखल घेतली असती तर वैष्णवी आज जिवंत राहिली असते असे अनेक प्रश्न विरोधकांकडून उपस्थित करण्यात आले होते. महिला आयोगाला जाब विचारल्यामुळे चाकणकरांचे कार्यकर्ते सामान्य महिलांना धमकावत असल्याचा गंभीर आरोप Rohini Khadse ंकडून करण्यात आलाय. दरम्यान खडसेंच्या आरोपांना चाकणकर काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.